हर हर महादेव, हर हर महादेव. आपण आता त्याच जंगलातनं एक छोटासा शॉर्ट रस्ता पकडून जंगलाच्या अगदी मधून चालत आहोत आणि हा व्हिडिओ नक्की बघा. हरिओम. आणि आपण आता हा एवढा थोडा रस्ता पार केला की पुन्हा मुख्य सडकेला येऊन मिळणार आहोत. हे आपण आता जंगलातनं खूप पूर्वीच्या रस्त्यानं चालत आहोत. आता इथून घोडे खच्चर देखील चालत नाहीत, त्याच्यामुळं ह्या रस्त्याची खूप दुरावस्था होऊन गेलेली आहे. पूर्वी पूर्ण यातायात ह्याच रस्त्यानं होत असे, तेव्हा हे रस्त्यांची स्थिती आणखीन चांगली होती. आणि आता आपण त्या रस्त्यानं चाललो आहोत. जवळपास अशा जंगलातनं चालण्याचा काही आनंद औरच असतो. तरी कधी कधी अशा जंगलांमध्ये, अशा मोसममध्ये जोक असण्याची शक्यता असते आणि ते आपल्या पायाला कधी लागून जातात काही कळत नाही. हे छान आपण आता आलेलो आहोत. आणि हे बघा, मुख्य सडक देखील आपल्याला आता दिसलेली आहे. त्याच्यामुळे आनंदी आनंद पार झालेला आहोत. असा शॉर्टकट फार आनंद तसा देऊन जातो आणि थोडी मनात आपल्या थोडीशी भीती सुद्धा असतेच का, कारण काही कुठे रस्ता वाहून तर नसेल गेला, कुठं झाडं तर नसतील पडली, अशी भीती असते. कारण पुन्हा मग तेवढं मागे जाऊन त्या सडकेला लागावं लागेल. पण आपण सुखरूप ह्या रस्त्याला पोचलो आहोत. हरि हरि ओम, हरि ओम, हरि ओम, ओम नमो नारायणाय.